आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शिवसंकल्प ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आम्ही हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल या सर्व महिला भगिनींचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. पतसंस्थेच्या वतीनं आम्ही नवीन उद्योजिका घडविणार आहे, त्यासाठी प्रामुख्यानं हा कार्यक्रम घेतला होता आणि येणाऱ्या काळामध्ये महिला उद्योजिका घडवण्याचं आमचं स्वप्न आहे, त्यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन होतं आणि एक दिवस महिलांना चांगला आनंदात जगता यावा यासाठी हा प्रयत्न होता.
त्या अगोदर सुद्धा तुम्ही महिलांसाठी विविध कार्यक्रम घेतलेत आणि तुम्ही घेताय काय?
खरं तर महिलांना असा एक निखळ आनंद साजरा करण्याची संधी मिळत नाही, त्यामुळं त्यांना एखादा दिवस असा घरापासून बाहेर येऊन आपला आनंद साजरा करण्याची संधी मिळावी म्हणून हा मी प्रयत्न करत असतो.
कार्यक्रम आवडला का? आवाज नाही आला. कार्यक्रम आवडला का? परत बोलवायचं का पूजा त्यांना? आपण सगळे या ठिकाणी आला त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि सर्वांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला. त्याच पद्धतीनं आपण शिवसंकल्प पतसंस्थेचा विविध योजनांचा लाभ घ्या आणि स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची प्रगती साधा. महिला दिनाच्या पुनश्च एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आपण या कार्यक्रमासाठी आला त्याबद्दल पुनश्च एकदा आभार, धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.